गेलो फक्त लगेच उठला भाषण संपलं त्याच लगेच दिली एका सामान्य शेतकऱ्यावर हात उचलून जनतेचे सेवक मानणारे हे आमदार खरोखर जनतेचे सेवक आहेत का शेतात गेले का बिबट्याची भीती आमदार सभेत आलं की आमदाराची भीती मग कोणाला मारतो का मला मारतो इथं आल्यानंतर लगेच म्हणायला लागले काय आमचे उखडायचे उखडाव म्हणे हजार एकोणावीस नंतर आमदार साहेबांना साहेब आणि शांतताच नाही साहेब काही पण करायला लागले कोणाच्या थोबाडीत मार कोणाच्या पोटात लाटा मार हे सगळं हे नेमकी कशी साहेब चाललंय हे बरं नाही आणि म्हणून सामान्य ज्या जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतलं ना ती जनता तुम्हाला पाय दळी तोडवायला टाइम लागणार नाही समाजाला गावाला जर एवढं वाईट वाटलं तर त्याच्या पत्नीला त्याच्या आईला त्यांना किती वाईट वाटलं वाट असेल आई आणि त्याची पत्नी म्हणली मी आम्ही त्या आमदारच्या स्वभावात माझ्या राहणार नाही आम आमच्या माणसाने जर चूक केली असेल तर आम्ही आमच्या माणसाच्या मारतो सांगा त्याची चूक काय आहे ती साहेब मला एक म्हणायचं आहे ह्या आमदाराला या, या तालुक्याने वर्गवणी काढून निवडून आणले हा झोळी करून अकोल्यामध्ये हिंडत वाटा या अशोक कोरडेने हजार रुपये दिले मी दिले पैसे त्यावेळेस याच्या लायकी कुठे गेली होती गावची लायकी नसताना गावाला काम दिले ठीक आहे तुम्ही काम दिले हे तुम्ही तुमच्या घरातून दिले नाही गाडी पाठवून अकोल्याला नेलं आणि सांत्वन केलं दादा तुम्ही शांत राहा जादा स्टंटबाजी करू नका ठीक आहे स्टंटबाजी करू नका अहो अण्णा तुम्ही अख्ख्या गावाला दादागिरी करता याचा संतोष देशमुख करायचा होता का याचा संतोष देशमुख करायचा होता का याचा संतोष देशमुख करायचा होता का <besch़>। दोन थप्पड पाचशे रुपयाला थप्पड हजार रुपये देतो वाळीबा तू शांत राही अ पाचशे रुपयाला थप्पड मिळते तर दो आम्ही दोन हजार देतो आमदार साहेबांनी याव आम्ही पाचशे रुपयाची थप्पड आहे ना फक्त आम्ही दोन देतो हजार रुपयाला एक थप्पड मग त्याला म्या आमदारकीच्या टायमाला मी स्वतः हजार रुपये दिले मी दिशा दाखवून दिली मी त्याला आमच्या मुळा खोऱ्यामध्ये हिंडवून देणार नाही त्याने येड त्याची माफी इड मागितली नाही ना हिंडवून देणार नाही त्याला मी हा आक्रोश आहे अकोले तालुक्यातील लिंगदेव गावातील ग्रामस्थांचा अकोले तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अकोले तालुक्यात अनेक विकासाची कामे केली यामध्ये लिंगदेव गावातही मोठा विकास निधी दिला आहे काल लिंगदेव गावामध्ये एक वाचनालयाचं उद्घाटन होतं त्या उद्घाटनवेळी एक शेतकऱ्यानं आमदार डॉक्टर किरण लाहमटे साहेब यांना वीज वेळेवर मिळत नसल्याची तक्रार केली यामुळे आमदार डॉक्टर किरण लाहमटे यांनी त्या शेतकऱ्याच्या थोबाडीत मारली असं पीडित वाळीबा होळगीर व ग्रामस्थांचे म्हणणे आहे या घटनेमुळे अकोले तालुक्यात खळबळ उडाली आहे अकोले तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रात्री शेतीत पाणी भरणं मुश्किल झालं आहे बिबट्याचे मानवी वस्तीवरती मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत म्हणूनच या शेतकऱ्यानं आमदार साहेबांना प्रश्न विचारला परंतु याचा राग आल्याने आमदार लहामटे साहेब यांनी शेतकऱ्यांच्या थोबाडीत मारली यामुळे संपूर्ण लिंगदेव ग्रामस्थांनी निषेध सभा घेतली यामध्ये शेतकऱ्यांच्या भावना अतिशय तीव्र होत्या या अगोदर देखील आमदार डॉक्टर किरण लहामटे या अशा गोष्टींमध्ये नेहमीच वादाच्या भोवऱ्या सापडल्या आहेत या घटनेचे अकोले तालुक्यातही पडसाद उमटताना पाहायला मिळत आहे परवाच्या दिवशी पंधरा तारखेला गावामध्ये वाचनालयाच्या विकास कामासाठी भूमिपूजन आयोजित केलं होतं कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीच्या त्या कार्यक्रमामध्ये आम्ही गावचे कोणी बऱ्यापैकी लोक नव्हते त्यांचे कार्यकर्ते दहा पाच लोक होते त्यांच्या त्यांच्यामध्ये तो कार्यक्रम भूमिपूजनाचा चालू होता ह्या गोष्ट वाचनालयाचं भूमिपूजन एक वर्षापूर्वी पण झालेलं आहे आणि आज परवा दिवशी पंधरा तारखेला पण डॉक्टर साहेबांनी परत ते भूमिपूजन आयोजित केलं या निवडणुकीच्या तोंडावर तर शे शेतकरी म्हणून तिथं काहीतरी प्रश्न विचारण्यासाठी लाईटीच्या संदर्भात रात्रीची लाईट आहे वाघाची भीती आहे ह्या भीतीपोटी काहीतरी ते प्रश्न विचारण्यासाठी गेले का साहेब लाईटीचं काहीतरी तर हे म्हणायच्या यांनी काही विचारायच्या आत शेतकऱ्यांनी डॉक्टरांनी यांच्या कानामागं मारली कानामागं मारल्यानंतर डॉक्टर साहेब लगेच गाडीत बसले निघून गेले त्याच्यानंतर गावकरी काही लोक होते कार्यकर्ते होते त्यांनी विचारायला सुरुवात केली डॉक्टर हे तुमचं चुकीचं आहे त्याच माणसाच्या जागेत तुम्ही भूमिपूजन करताय त्याचीच जागा आहे त्या जागेचा वाद चालू आहे आणि त्यांच्याच जागेत भूमिपूजन वरून त्याच्याच तुम्ही कानामाग मारतात तर डॉक्टर साहेब कोणत्याही प्रकारचं कोणाचं काही ऐकून न घेता ते निघून गेले डॉक्टरांचे आतापर्यंत भरपूर वेळा झाल्या आमदार साहेबांच्या याच्यात हो बडात मार त्याच्यात हो बडात मार मी असं झालंय का एकच फॅक्टर गरिबाच्या थोबडात मार डॉक्टर असा फॅक्टर सध्या चालू आहे काल परवा लिंगेश्वर महादेव लिंगदेव या गावामध्ये आमदार साहेबांनी कुठल्या तरी एक कार्यक्रमाचं भूमिपूजन या ठिकाणी ठेवलं होतं आणि त्या भूमिपूजनाच्या दरम्यान जी काही सभा या गावकऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी घेतली होती आणि त्या सभेमध्ये काही सर्वसामान्य शेतकऱ्यांनी कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारले त्यामध्ये वाळीबा होलगीर यांनी कुठला तरी एक प्रश्न विचारला आणि त्या दरम्यान थोडंसे शाब्दिक कोणाचे तरी वाद झाले वाळीबा तुमचा त्यामध्ये काही दोष दिसत नाही असं आम्हाला प्राथमिक समजलं आणि हे एक सर्व चालू असताना आमदार साहेब आणि उठलं आणि त्यांच्या थोबाडीत मारली असं या गावकऱ्यांचं आणि इथं असणाऱ्या सर्वांचं म्हणणं आहे आमदार महोदय साहेब तुम्ही पाच वर्षापूर्वी एकदम लिंतेने आणि सर्वसामान्याकडे जाऊन तुम्ही समाजकार्य कराल अशी तळमळ दाखवली होती या तालुक्याला तालुक्याच्या सर्वसामान्य माणसाला परंतु तुम्ही आमदार झाल्यानंतर हे तसं काही दिसत नाही तुम्ही आमदार झाल्या झाल्या तुम्हाला जनतेचा आणि प्रश्न विचारणाऱ्या माणसांना माणसांचा हा एवढा राग कशामुळे येऊ राहिलेला ये आहे साहेब तुम्ही जे काल हे कृत्य केलं त्या कृत्याचं मी कानडे समाज कानडे समाज सुधारक संघाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि पुढं सर्वसामान्याला या पद्धतीची वागणूक भेटणार नाही अशा पद्धतीची अपेक्षा करतो तुम्ही जे काल हे कृत्य केले त्या कृत्याचे माफी मागावा असं मी या ठिकाणी सांगू शकतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र तिथं रोड उभा होतो नारळ फोटने तर हा फक्त म्हणजे वाळे आहे ना काहीच बोला नव्हतं त्याचं भाषि मशीन हो म्हणाला मला एक बोलायचं आहे एवढंच बोलला ना आम्ही हात दाबला बोला म्हणलं तू गप्पस बस तू गप्प राहिला आणि आमदारनी भाषण केलं आणि लगेच खटक्या दिली ठून याच्या मग मी उभं होतो मी म्हणलो कोणीच बोला नाही वाळेबाई थोडा का आभारला होता मग मी म्हणलो ओ साहेब तुमची चूक झाली बरं काही त्याच्या जागेत उभा असून त्यालाच मारता तुम्ही तेवढ्या तो थांबलाच नाही लगेच निघून गेला आमच्या लिंगेश्वर देवस्थान जागृत जागृत देवस्थान आहे आमच्यावालं आमच्या सामान्य कार्यकर्त्याला त्या लाईटी बदल तर आमदार साहेबांनी त्याला भुलवून दिलं नाही आणि उठला त्याची सभा ही झाली त्यांनी तडक्यात दोन थोबाडात दिले त्याच्यात त्याचं थोबाड सुजलं मग त्यांनी ते विचारलं नाही मग त्याला म्या आमदारकीच्या टायमाला मी स्वतः हजार रुपये दिले आणि मी दिशा दाखवून दिले मी ठाकरे ठाकरे गटाचा शिवसेनेक आहे सत्य आहे आणि त्यांनी ना त्याला आमच्या मुळाखोऱ्यामध्ये हिंडून देणार नाही त्याने त्याची माफी इड मागितली नाही ना हिंडवून देणार नाही त्याला मी आम्ही त्यांनी माफी मागितल्यानंतरच आम्ही गप्प बसून नाही तर आम्ही त्याला ना पन्नास हजार देऊ आम्ही पाच थोबाडायचे हा तो हजार म्हणतो ना आम्ही ना पाच थोबाड त्याला पन्नास हजार देऊ त्याला आम्ही हा काल श्री लिंगेश्वर महाराजांच्या या पावनभूमीमध्ये वाचनालयाच्या वाचनालयाचं उद्घाटन झालं ते उद्घाटन आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी डॉक्टर किरण लामटे यांनी या ठिकाणी निधी देऊन केलं आणि त्या ठिकाणी ते उद्घाटन करत असताना जेवढी तीव्रता त्या उद्घाटनाची नव्हती तेवढी तीव्रता आमच्या या गरीब शेतकऱ्यावरच्या दोन कानामागं मारली त्याची होती आजचा हा जो निषेध या लिंगदेव गावामध्ये होतो ग्रामस्थांच्या वतीने गावाच्या वतीने हा कुठल्या पक्षाच्या पक्षासाठी नाही होत हा कुठल्या संघटनेसाठी नाही होत हा जो निषेध आहे हा फक्त लुकुम हुकुमशाहीनी लोकशाहीच्या लोक तोंडात मारली म्हणून आजचा हा निषेध खऱ्या अर्थाने येतं बांधवांना आपण पाहिलं आहे दोन हजार एकोणावीसमध्ये ह्या माणसाला आपण घराघरामध्ये दारादारामध्ये गावागावामध्ये गल्ली गल्लीमध्ये हिंडून लोकवर्ग काढली ह्या माध्यमातून यांना आपण या ठिकाणी निवडून आणलं निवडून आणल्याच्यानंतर पहिल्यांद पहिल्यांदीच त्यांनी खडके या ठिकाणी एका बांधवाच्या आदिवासी बांधवाच्या पोटात लात मारली त्यावेळेस हे लिंगेश्वर महाराजांच्या साक्षीने सांगतो मी एक महापाप केलं त्यावेळेस त्या बिचाऱ्या त्या आदिवासी बांधवाला मारल्यानंतर मी अकोले बंद ठेवून अकोल्यामध्ये निषेध मोर्चा काढला का आमच्या नेत्याने असं केलंच नाही हे पाप महापाप माझ्याकडून झालं परंतु हे पाप झालं कसं झालं की हे पाप त्यावेळेस आम्हाला माहितीच नव्हतं आम्ही म्हणलं आमचा नेता तसा नाही त्यांनी मारलंच नाही कारण त्यावेळेस मी त्यांचंच काम करत होतो पण नंतरच्या काळामध्ये एक ऊर्जामंत्री अकोल्यामध्ये आले आल्याच्यानंतर त्यांच्या समोर यांनी कबुली दिली नाही मी त्याला मारलं होतं म्हणे तेव्हा आम्हाला कळलं का आपण लय मोठी घोडचुकी केली सांगायच्या तात्पर्य असे हा माणूस जिथं जाईल तिथं माणसांना मारतो बदगीमध्ये गेला तिथं एक गरीब शेतकरी होता आपला त्या माणसाने एवढंच विचारलं साहेब तुमच्या गळ्यामध्ये भगव उपार नये आणि तुम्ही तर राष्ट्रवादीचं काम करताय एवढ्या शब्दावरून त्या माणसाला मारलं आणि त्याला जेलमध्ये टाकलं दोन दिवस त्याच्यानंतर अकोले कृषी उत्तम बाजार समितीवरती तिथं असंच झालं तिथं शेतकऱ्यांनी विचारलं साहेब आमच्या कांद्याला बाजारभाव भेटत नाही या समस्या मांडल्या तिथं लगेच आरेराबी करून तो व्हिडिओ आपण सगळ्यांना पाहिला तिथंही त्यांना दमदाट्या केल्या निळवंडे धरणाच्या तिथं आणि शेतीचं नुकसान झालं म्हणून त्या बांधवांनी विचारलं साहेब फुपुटाला उडतो आहे काहीतरी करा त्याच्या दोन कानामागं मारल्या आणि आज लिंगदेवमध्ये आपल्या वाळीबा होलगीरसारख्या कानडी समाजा गोरगरीब आदि गोरगरीब शेतकरी माणसावरती या ठिकाणी हात उचलला काल पाहिलं मी फेसबुकवरती एक पोस्ट पाहिली कार्यकर्त्यांची का आमच्या गावाला एवढं आमदारांनी दिलं पण आमच्या गावाची लायकी नाही अरे बाबा लायकी नाही म्हणजे काय म्हणजे कुणी यायचं गावातल्या माणसांना मारायचं गावाच्या माणसांनी मार खाला म्हणजे लायकी आहे गावाची आणि गावातल्या माणसाने आवाज म्हणलं म्हणलंच गावची लायकी गेली का तुम्ही देता तुम्ही कुणावरती उपकार करत नाही तुम्हाला तेवढ्या मताने लोकांनी निवडून दिलेले आहे तुम्हाला विकास कामं करण्यासाठी निवडून दिलेले तुम्हाला जनतेची सेवा करण्यासाठी निवडून दिलेले आहे आज आपण पाहतोय बिबट्यांनी पूर्ण महाराष्ट्र परिषद जि दोन जिल्ह्यांमध्ये परोपकाळ केलेला आहे आपण पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुका पाहा अकोले तालुका पहा अनेक बिबट्यांनी हल्ले केल्याच्या घटना पाहतोय आज त्या दिवशी आपल्या बांधवाची एवढीच अपेक्षा होती का साहेब लाईट नाही आहे दिवसा लाईट द्या रात्रीची लाईट असल्यामुळे बिबट्यांची शेतामध्ये गेल्यानंतर दहशत आहे पण शेतामध्ये बिबट्यांची दहशत आणि आज रस्त्यावरती गावामध्ये लोकप्रतिनिधीची दहशत असं आज या तालुक्यामध्ये घडत आहे असं जर घडत असेल तर शंभर टक्के ह्या लोकप्रतिनिधींचा तमाम आकोले तालुक्याच्या जनतेने होतीने आपल्या लिंग गावाच्या वतीने निषेध केला पाहिजे आणि निषेध केलाच पाहिजे मी माझी शेती लईतमध्ये मी पाणी भरा रात्री अकराला येतोय पाठी चारला येतो जशी लाईट असेल अनेक बिबटे त्यावेळेस दिसत आहे दोन वेळेस माझ्यावरती सुद्धा त्या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यातून मी वाचलेलो आहे माझ्या शेतामध्ये वाघीण जडलेली होती उपसरपंच तर आहेत तिथे तरच धरलेलं होतं अनेक वेळा तिथं आम्ही हे केलं पण भीती वाटायला लागली शेवटी आम्ही शेती सोडून दिली करायची महिना दोन महिने अशी परिस्थिती आहे एका बाजूला शेतीमानला बाजार भाऊ नाही आहे दुसऱ्या बाजूला जर बिबट्यांची एवढी दहश येते आणि तिसऱ्या बाजूला लोकप्रतिनिधी जर ऐकून घेत नसतील आणि ते जर जनतेवरतीच हल्ले करत असतील तर साहेब तुमचा विकास आम्हाला नको आहे तुमचा हा विकास काय कामाचा तुम्ही जर आमच्यावाला जीवाची पर्वा करत नसल आम्हाला संरक्षण नसेल तर तुमच्या विकासाची आम्हाला गरज नाही आहे साहेब आमचं आरोग्य आमचं जीवन जर आम्ही जगलो तर कैक विकास पाहून कैक विकास करू म्हणून खऱ्या अर्थाने आज ठिकाणी काल जी घटना झाली या घटनेचा मी पुन्हा एकदा जाहीर निषेध करतो या पुढच्या काळामध्ये जर लोकप्रतिनिधींना ह्या भागात वावरायचं असेल ह्या भागात यायचं असेल त्यांनी लिंगदेव गावामध्ये यावा सदर हे जे आपल्या कानाडे समाजाचे या ठिकाणी होलगिरे आहेत यांना मारले यांची माफी मागावा गावाची माफी मागावा त्यानंतर त्यांनी ह्या भागामध्ये फिरकावं या निमित्ताने त्यांना हा एक समस्त गावकऱ्यांच्या इशारा देतो आणि थांबतो भगवान लिंगेश्वराच्या या पावनभूमीमध्ये आज मोठ्या संख्येने निषेध व्यक्त करण्यासाठी मोठा जनसमुदाय जमलेला आहे सर्व जनसमुदायाचं प्रथमतः मी आभार मानतो अभिनंदन करतो खरं तर काल परवा काल परवाच्या दिवशी या लिंगदेव गावामध्ये एका ज्ञान मंदिराचं उद्घाटन करण्यासाठी आपल्या तालुक्याचे सन्माननीय विद्यमान आमदार डॉक्टर किरणजी ला आमटेसाहेब आले असताना त्यानं ज्ञानमंदिराचं उद्घाटन करत असताना जो काही अनुचित प्रकार घडला तो मला इथं आल्याच्यानंतर समजला मी एक माणसाला दोन माणसाला चार माणसांना सहा माणसांना विचारलं आठ माणसांना विचारलं दहा माणसांना विचारलं अगदी बारा माणसांना विचारलं आणि मग माझाही पण त्या गोष्टीवर कुठंतरी थोडाफार विश्वास बसला की खरोखर झालेली घटना ही शंभर टक्के खरी वाटते आणि मग त्याही नंतर एक दोन दिवस परत अजून चौकशीमध्ये गेले त्या त्यामुळे ही घटना शंभर टक्के झालेली घटना खरी आहे हे जे वाळीबा होलगीर नावाची ही जी व्यक्ती आहे या व्यक्तीबरोबर आम्ही लहानचं मोठं झालेलो आहे मला वाटतं त्यांची एक मुलगी पण पोलीस सेवेमध्ये दोन आहेत का त्यांच्या दोन मुली पोलीस सेवेमध्ये आहेत म्हणजे त्यांच्या घराण्याला सुद्धा काहीतरी एक असा एक देशसेवेचा वसा आणि वारसा आहे त्यामुळे अशा या कुटुंबामध्ये गोरगरीब कुटुंबातील एखाद्या व्यक्तीनं जर सर्वसामान्य आमदार साहेबांना जर प्रश्न विचारला असेल आणि त्याचं उत्तर ज्ञान मंदिराचं उद्घाटन करायला आल्याच्या नंतर जर तुम्ही असं ठोकशाही पद्धतीनं जर देत असतील तरी हे शंभर टक्के ही बाब कुठंतरी लाजीरो वाटते साहेब साहेब ह्या मुळा विभागाने तुम्हाला आजपर्यंत खूप डोक्यावरती उचलून धरलं साहेब ह्या मुळा विभागाने तुम्हाला काय कमी केलं तेवढं सांगा ह्या मुळा विभागाने तुमच्यासाठी जोळ्या घेतल्या भीक मागितली तुमच्यासाठी मताचं दान दिलं तुमच्यासाठी रात्रीचा दिवस केला तुमच्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी शेतीची राळ केली आम्ही अनेक लाखो रुपयांना लॉस गेलो साहेब ही गोष्ट तुम्हाला पण माहिती आहे ना ही गोष्ट तुम्ही नाकारू शकणार नाही कधीच हे मग त्रिवार सत्य आहे हे पण मला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी करीत असताना साहेब या मागच्या वेळेला तुम्ही निवडून आलात ही कृपा सुद्धा आमची आम्ही आदरणीय भांगरे साहेबांबरोबर होतो या मागच्या विलक्षणमध्ये पण दुर्दैवानी मधुकररावजी साहेब आजारी होते आणि खरोखर एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते मी कोणत्याही पक्षाची भूमिका मांडत नाही इथं किंवा कोणत्याही पक्षाच्या बाजूने बोलत नाही कार्यकर्त्याच्या बाजूने बोलत नाही पण एक गोष्ट सांगावी वाटते या सगळ्या गोष्टींचा घटनाक्रम चालू असताना मला एक गोष्ट आवर्जून येऊन वाटते आदरणीय पिचड साहेबांनी चाळीस वर्षापूर्वी खरोखर जी काम जे रस्ते केले ते आजही उकडले नाही साहेब तुम्ही काल परवा दिवशी केलेले रस्ते आज उकडलेले आहेत हे तुम्हाला दाखवतो तालुक्यामध्ये हजारो ठिकाणी तुम्हाला मी नेऊन दाखवतो तुम्ही केलेले रस्ते दुसऱ्या दिवशी उकडलेले आहेत आणि साहेब तुम्ही म्हणता विकास नाही झाला विकास नाही झाला चाळीस वर्ष साहेब खरोखर विकासच झालेला आहे आणि ज्या वेळेला पिचड साहेब शेवटच्या घटका मोजित होते नाईन परला हॉस्पिटलला नाशिकला ऍडमिट होते ना, ना, ना त्यावेळेला बुडत्या काळामध्ये आम्हाला माहित होतं आमचं जाज बुडणार तरी आम्ही बुडत्या जहाजामध्ये बसलो कारण आम्हाला एखाद्या माणसाला एक भावनिक आधार द्यायचा असतो म्हणून आम्ही त्यावेळेला साहेब आम्ही वैभव व पिचड्यांच्या पाठीमागं गेलो बुडत्या जहाजात आम्ही बसलो आम्हाला माहित होतं आमचं जहाज बुडणार आहे तरी पण आम्ही बुडत्या जहाजात बसलो आणि तुम्ही निवडून आला ही कृपा सुद्धा आमच्या आहे साहेब तुम्ही कधी पण या तालुक्यामध्ये कुठेही बसा आम्ही छाती ठोकून सांगू शकतो साहेब तुम्ही निवडून आला मागच्या वेळेला ते सुद्धा आमच्यामुळेच आलात आणि राहिला प्रश्न आता पुढचा आम्ही पुढचा हा सगळा समाज आहे या सगळ्या समाजाच्या वतीनं आम्ही आता या आगामी काळामध्ये आम्ही निर्णय घेणार आहेत आम्ही बघणार आहे पुढची रणनीती कशी ठरवायची काय करायची ते मी एकटा दुकटा नाही ठरवणार हा सर्व समाज ठरवीन तुम्ही पाण्याचंही राजकारण केलं साहेब आमचं पिंपळगाव खंड धरणाचं पाणी तुम्ही पठार भागाला दिलं ठीक आहे पठार भागातले पण लोक आमच्याच नातेवाईक आहेत ते पण आमच्याच कुणीतरी भाऊ बहीण कुणीतरी लागतात साहेब त्यांना पाणी शंभर टक्के भेटलं पाहिजे हो पण आमचा विभाग सुद्धा तुम्हाला सांगतो जगला पाहिजे तुम्ही बोलले गोड, गोड गोड बोले गेट करणारे साहेब तुमचं गोड बोले गेट पुढे गेलं तुम्ही तर आता कडू कडू बोलायला लागले आम्हाला आणि कडू ठोकायला लागले आम्हाला साहेब माफ करावं मी खूप काही बोलतो आहे पण जर माझं चुकलं असेल ना तर साहेब तुम्ही देवा शपथ मी तुमच्याकडे येतो माझ्या देवा शपथ तुम्ही एक सोडून तुम्ही वाडीवाच्या मार मारा मी तुमचं दर्शन घेऊन परत रिटर्न येईल एवढंच बोलतो आणि या अकोलेकरांना अकोलेकरांच्या वतीनं संपूर्ण अकोले तालुक्याच्या वतीनं या आमच्या वाडीवाला फक्त न्याय भेटला पाहिजे एवढी एक मागणी करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र एक शब्द आज या लिंगदेव गावातले या लिंगेश्वराच्या भूमीमध्ये आमच्या एका गरीब शेतकऱ्यावर जनतेचा सेवक जे मो बोलले जातात आणि संविधानामध्ये त्यांना शपथ दिली जाते विधानभवनामध्ये का आम्ही जनतेची सेवा करू परंतु जी परवाला घटना घडली ती अत्यंत वेदनादायक आहे आणि ह्या अकोल्याचा बीड झाला आहे का असं आम्हाला शंका वाटायला लागली एक गरीब शेतकरी वाळीबा सावळेराम होलगीर यांनी फक्त प्रश्न विचारला <coughs> का मी काय बोलतो ते ऐका साहेब तर त्यांचा ऐकण्याऐवजी त्यांच्या दोन मुस्कड्यात मारून दिल्या तर या महाराष्ट्रामध्ये एका गरीब शेतकऱ्यावर जो अन्याय झाला आहे या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही लिंगदेवकर सगळे इथं जमा झालेले आहेत आणि बाकी त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे तर का मी देवस्थानला सत्तर लाख निधी आणून दिला फापावाडीचा रस्ता केला ग्रामपंचायतला पंधरा लाख दिले ला। आज वाचनालयाला दहा लाख दिले ला। आणि ते लिंगदेव सिमेंट करून रस्ता मंजूर केला शिदोड लिंग लिंग ते लिंगदेव साडेतीन किलोमीटरचा रस्ता मंजूर केला गावची लायकी नसताना गावाला कामं दिले ठीक आहे तुम्ही कामं दिले हे तुम्ही तुमच्या घरातून दिले नाही आणि ही भाषा अशा वेळेस तरी योग्य नाही आमदार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी या गोष्टी बोलणे इथं येऊन उलट त्यांची थोडेसे भावनांचा विचार करून त्यांचं सांत्वन करणं गरजेचं होतं पण आज गावाची लायकी काढणे हे योग्य नाही आणि काल वाळीबाला स्वतःची गाडी पाठवून ह्या एवढूशा अण्णांनी आता कराडांना म्हणायचे एक तर ते कराडांना नाही आहेत गाडी पाठवून अकोल्याला नेलं आणि सांत्वन केलं दादा तुम्ही शांत राहा जादा स्टंटबाजी करू नका ठीक आहे स्टंटबाजी करू नका अहो अण्णा तुम्ही अख्ख्या गावाला दादागिरी करता न? आज समजा ह्या माणसाचं काही कमी जादा जर झालं असतं याचा संतोष देशमुख करायचा होता का मारायचं बी वरून नाही न्यायचं आणि अजून एक आमचं त्यांचाच कार्यकर्ता दोन थप्पड पाचशे रुपयाला थप्पड हजार रुपये देतो वाळीबा तू शांत राही अ पाचशे रुपयाला थप्पड मिळते तर आम्ही दोन हजार देतो आमदार साहेबांनी हो, या आम्ही पाचशे रुपयाची थप्पड आहे ना फक्त आम्ही दोन देतो हजार रुपयाला एक थप्पड काही अडचण आहे आमचं फक्त एवढंच मान्य म्हणणं आहे का आमदार साहेबांनी गावात यावं ह्या गरीब शेतकऱ्याची माफी मागावी आमच्या गाववाल्यांचा कुठल्याही बाबतीत त्यांच्यावर रोष राहणार नाही एवढं बोलतो मी थांबतो साहेब मला एक म्हणायचं आहे ह्या आमदाराला ह्या तालुक्याने वर्गवणी काढून निवडून आणले हा झुळी करून अकोल्यामध्ये हिंडत वाटा या अशोक कोरडेने हजार रुपये पैसे त्यावेळेस याच्यावाली लायकी कुठे गेली होती आमच्या गोरगरीब शेतकऱ्याला मारतोय वाळीबाग वलगिराला काय प्रश्न विचारला होता एवढा वाईट त्यांनी हां दिवसा लाईट मागतोय आम्ही वाघाची भीती आहे रात्रीची थंडी वाजती माणसानो सध्या वाघ बिबट्या दिवसा हल्ला करून राहिलाय याचे दर्शक त्यांनी घेऊनय काय मुख्यमंत्री साहेबांनी यांनी त्यांनी वरून एक अजित पवार आणि शिंदे साहेब एक मुख्यमंत्री दोन जणांना बगलत घेऊन हिडवतो त्यांच्या ऐकत नाही काही ही कुठली पद्धत आहे एवढं बोलतो माझं भाषण संपवतो परवा दिवशी जे आमदार साहेब लिंगू आले आणि वाचनालयात उद्घाटनासाठी त्या मी मे मी त्या ठिकाणी हजर होतो सगळ्या उद्घाटनाचा कार्यक्रम संपला आणि हा निचा एक मिनटं एक मिनटं असा म्हटला हा दुसरा काही एक शब्द वाईट बोलला फक्त एक मिनटं असा बोलला तेवढ्याच आमदार साहेब उठले लगेच थोबारत मारे निघून गेले तर मला वाटतं हा काय बोला पण म्हणून मी याच्याजवळ गेलो म्हटलं काय तू काय बोला होता नाही मी काय बोल तुम्हाला बोलायचं मग तुला काय बोलायचं होतं मग तो म्हणला का मला फक्त एवढं सांगायचं होतं का कांद्याच्या लागवडी चालू आहेत बिबट्याचे दश दे लाईट वेळ सोडत नाही रात्रीचे लाईट सोडतात पाच पाच सहा सहा वाजेपर्यंत मेसे टाकून मोकळे होतात तेवढं सांगावं त्यांना एवढं सांगत तोपर्यंत त्यांनी मारून निघून गेले ते निघून गेल्यानंतर त्यांनी असं अकोल्याचे तालुक्याचा प्रतिनिधी आहे त्यांना ते शोभणारं नाही आहे तरी त्यांनी असं मारलं ज्या गोष्टीचा मी तीव्रपणे निषेध करतो महत्त्वाचं म्हणजे आज आमच्या समाजाला गावाला जर एवढं वाईट वाटलं तर त्याच्या पत्नीला त्याच्या आईला त्यांना किती वाईट वाटलं असेल त्याची आई आणि पत्नी हे हसून तो आम्हाला फक्त तो आमदार दाखवा कुठे आमच्या माणसाची काय चूक झाली होती आणि म्हणून त्यांचे थोबाडाच मारलं तर आम्ही त्या थोबाडाच मारतो पण आम्ही त्या महिलांना शांत बसा आम्ही गावामध्ये करतो सगळे व्यवस्थित तुम्ही काय गावापर्यंत येऊ नका नाही तर आई आणि त्याची पत्नी म्हणली मी आम्ही त्या आमदारच्या थोबडाच मारल्याशिवाय राहणार नाही आमच्या माणसाने जर चूक केली असेल तर आम्ही आमच्या माणसाच्या मारतो सांगा त्याची चूक काय होती म्हणून त्यांना आम्ही शांत केलं त्याचप्रमाणे या गावाने आणि आज आमच्या कानडी समाजाच्या वतीने त्याचा तीव्र निषेध केला आमच्या कानडी समाजाचे काही कार्यकर्ते आज एवढं थंडी गाठा शमशेपूर शोमशेपूर इथपर्यंत आले त्याबद्दल कानडी बबनराव सदगीर शंकरराव चोखंडे हे या ठिकाणी आले कानडी समाजाच्या वतीने आणि माझ्या लिमदेवगावच्या वतीने आम्ही त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि एक एक आवर्जून सांगतो आमदारांनी जर माफी मागितली नाही तर याच्या इलेक्शनला आमचा कानडी समाज तीव्रपणे निषेध करून आम्ही प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक कानडीला सांगू आपल्या कानडी समाजाच्या माणसावर अन्याय केला आहे की याचा याचा बदला आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण कानडी समाज हा तीव्रपणे अतुर पूर्णपणे या बाळूबा आता आणि लिंगजो गावच्या होते आम्ही सांगतो त्याला परत आम्ही लिंगजो गावात येऊन जाणार नाही येऊन जाणार नाही आम्ही लिंगजो गावात नाही नाहीतर आम्ही आम्ही आमच्या आमच्या झालेल्या अपमानाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही त्यांनी यावं इथं यावं आणि इथं येऊन जाहीरपणे गावासमोर त्यांनी चूक झाली कारण का चूकच आहे ही चुकीला चूकच म्हणावं का तो एक शब्द आहे वाईट बोलला नाही तो बोलणारा निघून गेला यांनी बघायचो होतं शहानशाह करायचो तो कोण बोलला काय झालं याला बोलायच्या आधीच मारलंय म्हणजे याची चूक झाली आमदाराकडून तर आमदार ते माफी मागाव अन्यथा आता आम्ही त्यांना इथं लिंगजो गावात येऊन देणार नाही एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आमदार साहेब आमच्या गावामध्ये लिंगदेव गावामध्ये आले परंतु त्यांनी असं कृत्य केलं की ते सर्वांना लाजवी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे त्यांनी एका सामान्य शेतकऱ्यावर हात उचलून जनतेचे सेवक मानणारे हे आमदार खरोखर जनतेचे सेवक आहेत का हे खऱ्या अर्थाने त्यांची कृती कुठे का काही का ठिकाणी जास्त याच्यासारखं का का काम करता येत नाचता येत भाषण करताना आणि गरीब शेतकऱ्यावर हात उचलतायत हे योग्य आहे का हे चांगलं नाही आमदार साहेब हे बरं नाही आणि म्हणून सामान्य ज्या जनतेने तुम्हाला डोक्यावर घेतलं ना ती जनता तुम्हाला पाय इंदळी तोडवायला टाईम लागणार नाही आणि म्हणून एका वाळीबा होलगीरसारख्या सामान्य शेतकऱ्याला एक प्रश्न विचारायचा होता लायटीच्या संदर्भातला त्याच्या जीवनमरणाचा प्रश्न होता की सध्याची परिस्थितीमध्ये कांद्याची लागवड चालू आहे कांद्याची लागवड चालू असताना वाघाचा संचार आहे तेव्हा लाईट लाईट कमी दाबाने सोडली जाते की जास्त दाबाने सोडायचा असा त्याचा प्रश्न होता आणि म्हणून तो प्रश्न बाजूला राहिला परंतु त्याला प्रश्न विचारायच्या अगोदरच आमदार साहेबांनी त्यांचं भाषण संपलं आणि ताबडतोब त्याच्या दोन थो शेतकऱ्याच्या थोबाडीत गेल्या आणि ते गाडीत बसून निघून गेले आणि नंतर नंतर ते माफी मागाय ते काही करू नका स्टंटबाजी करू नका आम्ही माफी मागतो काय त्यांचे कार्यकर्ते माफी मागायसाठी ही हे चांगलं नाही आहे आणि म्हणून अशा आमदाराला उन्मत्त झालेल्या आमदाराला आपण खऱ्या अर्थात खऱ्या अर्थाने न्याय देणार का आणि म्हणून या शेतकऱ्याला आमदारांनी न्याय द्यावा म्हणून आमच्या सर्व ग्रामस्थांची अशी मागणी त्यांनी गावामध्ये येऊन सर्वांची शेतकऱ्यांची आणि स्वतः वाळीबा होलगीर यांची माफी मागावी असं मला वाटतं विषय सकाळी या संजे गावामध्ये जे आमदार साहेबांचे उद्घाटनासाठी इथं आले होते आणि या उद्घाटन चालू असताना सभा संप झाली त्यानंतर जे आमच्या वाढवा सर्वसामान्य शेतकरी त्या माणसाचा कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा काहीही सम नाही पण हे गावचा विकास झाला पाहिजे गावच्या प्रश्नात माणूस काहीतरी विचारत होता आणि हे क लोकप्रतिनिधी तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी हे ऐकून घेतलं पाहिजे मग तो कोणीही सर्वसामान्य माणूस असू द्या तो कोणत्याही गावास असू द्या प तो बरा दारू पिल्ला असू द्या किंवा कसा पण असू पण आमदार साहेबांनी त्या माणसाचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे कारण हा संविधानिक पदावर बसलेला माणूस आहे पण झालं असं का दोन हजार एकोणावीस नंतर आमदार साहेबांना साहेब आणि शांतताच नाही साहेब काही पण करायला लागले कोणाच्या थोबडीत मार कोणाच्या पोटात लाटा मार हे सगळं तर हे नेमकी कशी कशासाठी चाललंय तरी कुठं बी याशी दादागिरी सहन केली जाणार नाही माणूस कोणत्याही समाजात असू द्या पण त्या माणसाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे सत्याच्या बाजूनी उभं राहिलं पाहिजे आम्ही सगळे जे लिंगेश्वराचे लिंग लिंगदेवचे ग्रामस्थ असाल समचरपूर ग्रामस्थ असाल आमचा समाज असेल आकुले भाई भाई हो हो या सगळ्या अकोल्या तालुक्यातील जनता मायबाप जनता आम्ही वाळूबाईच्या पाठीशी बाहेर एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही कायम होई आम्ही या साहेब आमदार साहेबांना एकच विनंती करतो साहेब तुम्ही येऊन ज्या लिंगी लिंगदेव म्हणजे माफी मागा आणि हे प्रकरण थांबा तुम्ही जर माफी मागितली नाही ते याचे परिणाम परत पुढचे तुम्हाला भोगावे लागतील त्याच्यामुळं तुम्ही या माफी मागा कारण थोबडीत मारणे आणि परत कोणतरी परत पोस्ट पाहिली का पैसे घेऊन येतात अव्ही पै मी तुम्ही थोपडीत मारायची परत पैसे पण द्यायचे ही कोणती पद्धत आहे ही सगळं बंद करा ही तुमची दहशत बंद करा सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे यासाठी काम करा एवढीच मी माझी विनंती करतो माझे दोन शब्द संपवतो जो काही कार्यक्रम झाला त्या जा कार्यक्रमात डॉक्टर किरण लामटे साहेब आलेले होते आमदार साहेब जेव्हा निवडून दिले तेव्हा एकदम जनतेची एकदम प्रखरपणे सेवा करतील असं वाटत होतं परंतु सध्याची कंडिशन अशी दिसते की शेतात गेले की बिबट्याची भीती आणि आमदार सभेत आलं की आमदाराची भीती मग कोणाला मारतो का मला मारतो का कोणाला मार सगळे तसेच घाबरून गेलेत तेव्हा जगायचं का नाही असा प्रश्न झाला आहे त्यानंतर आमच्या एका कार्यकर्ते सहकार एकदम गरीब त्यांनी एक प्रश्न विचारला आहे वाघाची भीती म्हणून त्यांना विचारायचं असेल काहीतरी लाईटीचं व्हावं दिवसा लाईट द्या साहेब परंतु तिथं लगेच काय विचारायचं आत त्यांनी लगेच दोन थोबाडात मारल्या इतका गरीब कारखाना असं जर त्यांचं जर वागणं असेल तर हे लाजवणार आहे सगळी जनता इथली इथली लिंगदेव किंवा अकोले तालुकाच नाही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा चर्चेचा विषय झालेला आहे त्यानंतर ते लगेच गाडीत बसून निघून गेले आणि त्यांचे कार्यकर्त्यांची इतकी आरे राहावी आमदार साहेबाच्या वरती इथं आल्यानंतर लगेच म्हणायला लागले काय आमची उखडायची उखडा म्हणे जनता चर्चा करायला लागली अशी जर भाषा असेल कार्यकर्त्यांची सुद्धा तर हे योग्य नव्हे हे त्यांनीच विचार करावा या गोष्टीवर